नमस्कार मित्रांनो, आता हा तुम्ही बघू शकता लबाड मका उतरलेला आहे. ज्वारीचा प्लॉट आहे हा पूर्ण. तर या ज्वारीच्या प्लॉटमध्ये हा लबाड मका उतरलेला आहे. पावसाळी मका मी पेरला होता, आता उन्हाळ्यात तो पाणी भरता भरता तो वाढला. याला कसा असतो हा, येतो का? मग शेतकऱ्याला का घडी घडी प्रत्येक वर्षी बी घेण्याची गरज असते? तर येतो का? म्हणजे जर कधी मी बीज घेतला नाही कृषी केंद्रावरून तर मग हे लबाड मके लावत बसलो शेतामध्ये तर मग येऊ शकतं का? तर उत्तर असं आहे, हा बघा आता मी त्याच्यावरचा मक्का काढलेला आहे आणि तुम्ही बघू शकता कशा प्रकारे तुटक तुटक दाणे येतात त्याला. तर हे सक्सेस नाही होत, त्यासाठी आपल्याला कृषी केंद्रावर जावंच लागतं आणि नवीन बी घ्यावं लागते. उगाच यांचे धंदे नाही चालू.